आणि आता एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे वर्धा जिल्ह्यातून. वर्धा जिल्ह्यात वाघाचा मुक्त संचार जास्त वाढल्याने वाघ हे शेत शिवारामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर हल्ला करतोय. यामुळे शेतकरी व नागरिक बांधव भयभीत झाली आहे. यातच शेतकरी विजय कोल्हे यांच्या गायीच्या बंगाल टायगर वाघाने फडसा पडला आहे. वालदूर येथील शेत शिवारमध्ये वन विभागाची टीम RFO Rupesh Khelkar सह त्यांची टीम वाघाचा शोध घेत आहे. वन विभागाने परिसरामध्ये कॅमेरे लावले आहेत. वन विभागाच्या कॅमेऱ्यामध्ये वाघाचे छायाचित्र दिसत आहेत. प्राप्त माहितीनुसार बंगालचा टायगर हा वाघ परिसरात फिरत आहे. याबाबत वर्धा प्रतिनिधी सतीश काळे अधिक माहिती देत असून महान्यूज 7च्या रिपोर्टर रिंकू पानतावणे यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे. ऐकूयात अधिक माहिती.
नमस्कार सतीशजी, आपण वर्धा जिल्ह्यातून बोलत आहात आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सध्या जे वाघ आहेत त्यांचा मुक्त संचार सुरू आहे. तर ह्या विषयावर आपलं काय म्हणणं आहे की आता सध्या स्थितीमध्ये त्यांनी एका गाईचा जो पडसा आहे त्यांनी पाडलेला आहे, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
गेल्या 10 ते 12 दिवसापासून वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामध्ये वाघाने दहशत मचवली आहे. काही नागरिक बांधवांना सदर वाघ हा रिंडो शिवारामध्ये दिसला होता आणि वन विभागाची टीम तिथे पोहोचली होती आणि वाघाच्या पाहणीवर वन विभागाची टीम आहे. मात्र काल अचानक त्या वाघाने वालदूरकडे वाघ गेला आहे आणि वालदूरमधील एका शेतकरी विजय कोल्हे यांच्या गाईवर अटॅक करून त्यांनी गाईचा पळशा पडला आहे आणि त्यानंतर याची माहिती नागरिक बांधवांनी वन विभागाला दिली. वन विभागाला दिल्यानंतर वर्धा येथील वन विभाग अधिकारी RFO Rupesh Kelkar व त्यांच्या टीमसह घटनास्थळी पोहोचले आहेत आणि पोहोचल्याच्या नंतर ते वाघाची पाहणी सुरू आहे आणि प्राप्त माहितीनुसार सदर वाघ हा बंगालचा टायगर या प्रजातीचा आहे तशी वन विभागाद्वारे सांगितले आहेत आणि वाघ हा कॅमेऱ्यामध्ये कैद सुद्धा झाला आहे. वन विभागाने काही ठिकाणी कॅमेरे सुद्धा लावले आहेत, त्यामध्ये तो दिसला आहे आणि खुणा सुद्धा दिसल्या आहेत. काही शेतकरी बांधवांनी वाघ सुद्धा पाहिला आहे.
बरं, गेल्या कित्येक दिवसांपासून वाघाचा मुक्त संचार परिसरामध्ये सुरू आहे आणि वन विभाग हा कशा पद्धतीने काम करतो आहे?
गेल्या 10 ते 12 दिवसापासून वाघाचा संचार या परिसरात सुरू आहेत आणि वन विभाग त्यांचा पाठोपाठ शोध घेत आहेत आणि प्राप्त माहितीनुसार फक्त त्यांचा पाहणीवरच वन विभाग पाहणीवरच आहे वन विभाग. मात्र वन विभागाने अद्यापही पकडण्याचा अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही अशी माहिती प्राप्त झाली आहे. मात्र अशातच आता हंगाम शेतीचे सुरू आहे. शेतीची लागवड झाली आहे. शेतकरी बांधवांनी शेतामध्ये उसनेवारे पैसे काढून लागवड केली आहे. काही लोकांनी क्रॉप लोन घेतला आहे आणि सोयाबीन, तूर आणि कपाशीची लागवड केली आहे आणि फवारा मारणे आहेत, निंदन आहेत. अशातच मात्र वाघ हा परिसरात फिरत आहेत, शेतात फिरत आहेत. न काल अचानक गाईचा फडशा सुद्धा पाडला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक बांधव पूर्ण भयभीत झाले आहेत.
बरं, तर अशा ज्या शेतकऱ्याचा गायीचा फडशा त्यांनी पाडलेला आहे वाघाने, तर त्या शेतकऱ्याची काय मागणी आहे वन विभागाकडे?
शेतकरी विजय कोल्हे यांनी मक्तानी शेती केली आहे आणि मक्तानी शेती करून तो नेहमी ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असतात. अशातच त्यांनी उसनेवारी आणि क्रॉप लोन घेऊन शेतामध्ये बी बियाण्याची लागवड केली आहे आणि अद्याप त्यांच्या अशा गाईचं नुकसान झालं आहे पडशा पडल्यामुळे. त्यांनी वन विभागाकडे आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
बरं, मला शेवटचं सांगा की वन विभाग यावर काय कारवाई करणार आहे? त्यांचा तुमच्याशी काही संपर्क झाला आहे का किंवा शेतकऱ्याचा काही संपर्क झाला आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे वन विभागाचं?
याबाबत मी वन विभाग अधिकारी RFO Rupesh Kelkar यांच्याशी संपर्क साधला, परंतु त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. मात्र प्राप्त माहितीनुसार त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली आहेत आणि पेट्रोलिंग सुरू आहे आणि वाघाचा शोध मोहीम सुरू आहे, पाहणी सुरू आहे.
बरं, धन्यवाद सतीशजी, या विषयावर फार महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICI Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.